मित्रांनो, आज आपण वीरशैव दर्शनाबद्दल माहिती घेऊया. हिंदू धर्मात अनेक पंथ आहेत, ज्यातील कितीही पंथे व उपासना पद्धती निर्दिष्ट करणं कठीण आहे. आपल्या नावानुसार अजून कितीही संप्रदाये आणि पंथे असू शकतात. नाथपंथ, मानभाऊ पंथ, कौलपंथ, सिद्धपंथ आणि वीरशैव पंथ अशी काही उपासना पद्धतींची मिसळच आहे. आणि यापुढे वीरशैव पंथाला वीरशैव धर्म म्हणू, कारण आपण आजपर्यंत असेच म्हणत आलो आहे. प्रत्येक धर्माचे स्वतःचे तत्त्वज्ञान असते. मनुष्य प्राणी, त्याच्या भोवतालचे सर्व जग आणि त्या जगाचा चालक असा ईश्वर यासंबंधी प्रत्येक धर्माची काही मते असतात. त्या सर्वांच्या विचाराला दर्शन असे म्हणतात. जितके धर्म तितकी दर्शने. पारमेश्वर आगमात प्राचीन 6 दर्शनांचा उल्लेख आला आहे. वीरशैवं वैष्णवं च शाक्तं सौरं विनायकं कपालम इति विज्ञेयं दर्शनानि षडेव हि. वीरशैव, वैष्णव, शाक्त आणि विनायक आणि कापालिक याशिवाय जीव, जगत आणि परमेश्वर यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे यावरून प्रत्येकाचे मत वेगळे दिसून येते. द्वैत, अद्वैत, विशिष्ट अद्वैत, शक्तिविशिष्ट अद्वैत इत्यादी आस्तिक म्हणजेच परमेश्वर आहे असे मानणारी दर्शने आहेत. काही दर्शने नास्तिक म्हणजे ईश्वराला न मानणारी आहेत. उदाहरणार्थ चार्वाक, जैन, बौद्ध या दर्शनात ईश्वराचे अस्तित्व मानले जात नाही, त्यामुळे त्यांना अवैदिक दर्शन असेही म्हणतात. जीव, जगत आणि परमेश्वर हे सर्व वेगळे आहेत. परमेश्वराने जीव आणि जग निर्माण केले असले तरी ते एक नव्हे असे मानणारे ते द्वैत मत. तर ती तिन्ही रूपे एकाच परब्रह्माची आहेत, परंतु जीव जगत मायेमुळे निर्माण झाले असल्याने ते टिकणारे नाही, नाश पावणारे आहे, म्हणून ते मिथ्या आहे. तरी पण शेवटी ते परब्रह्मातच विलीन होणारे आहे असे विचार अद्वैत मताचे आहेत. जीव, जगत आणि परमेश्वर या तिन्हीमध्ये विशिष्ट प्रकारचे अद्वैत मानणारे ते विशिष्टाद्वैत मत.
वीरशैवांचे शक्तिविशिष्ट द्वैत या सर्वांपेक्षा वेगळे आहे. द्वैत आणि अद्वैत या दोहोंमध्ये शक्तीच्या विशेषत्वाने समन्वय साधणारा असा हा वीरशैव सिद्धांत शिवाद्वैत आणि द्वैताद्वैत किंवा भेदाभेद अशा नावांनीही ओळखला जातो. वीरशैव धर्माचे चार आधारस्तंभ. शक्तिविशिष्ट अद्वैत सिद्धांत आणि अष्टावरण, षटस्थल आणि पंचाचार ही तीन तत्त्वे या चारींमध्ये वीरशैव तत्त्वज्ञान आणि आचारधर्म यांचा समावेश होतो. याच्या क्रमाने परिचय करून घेण्यापूर्वी वीरशैव कोणाला म्हणावे या शब्दाचा प्रथम विचार केला पाहिजे. वीरशैव कोणाला म्हणावे? मागे आपण स्कंदपुराणातील वीरशैवांचे वर्णन पाहिले. तेथे तळहातावर इष्टलिंगाची पूजा एकाग्रतेने करणारे वीरशैव असे लक्षण सांगितले आहे. वीरशैव हा धर्मही आहे आणि दर्शनही आहे. त्यामुळे वीरशैव शब्दाची व्याख्या दोन प्रकारे केली जाते. श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथात वीरशैव शब्दाची दार्शनिक व्याख्या आली आहे, ती अशी: विशब्द नोच्यते विद्या शिवजैवैक्यबोधिका तस्यां रमन्ते ये शैवा वीरशैवास्तु ते मताः. वि शब्दाचा अर्थ विद्या आणि र शब्दाचा अर्थ रमणारे. जी विद्या शिव लिंग आणि जीव अंग यांच्या ऐक्याचे ज्ञान करून देणारी आहे, अशा विद्येत जे शैव लोक रमतात, सुख मानतात, ते वीरशैव होत. म्हणजे जीव हा शिवाचा अंश आहे आणि जे ते दोन्ही एकच आहेत असे जे मानतात त्यांना वीरशैव म्हणावे. धार्मिक विवरण. वीरशैव धर्मात सद्गुरू शिष्याला दीक्षा देताना इष्टलिंग देऊन ते जीवनभर शरीरावर धारण करावे असा उपदेश करताना म्हणतात, प्राणवात्वारणीयं तत् प्राणलिंगमिदं तव कदाचित् कुत्रचिद्वापि न विजयो जय देहता. म्हणजेच हे शिष्या, हे लिंग तुझे प्राणलिंग असल्यामुळे तू तुझ्या प्राणाप्रमाणेच ते धारण करावेस.
केव्हाही व कोठेही हे लिंग तुझ्या देहापासून वेगळे करू नकोस. अर्थात तुझ्या प्राणाप्रमाणे ते सदैव तुझ्या देहावर राहावे. यदाकदाचित चुकून लिंगवियोग झाला, ते हरवले अथवा भंग पावले तर वीरशैवाने प्राणत्याग करावा असेही आदेश धर्मग्रंथात आहेत. इष्टलिंगधारण व त्याचे नियमन पूजन हे अतिशय कठीण व्रत आहे. दिवसातून त्रिकालपूजा, द्विकालपूजा अथवा किमान एकदा तरी इष्टलिंगपूजा आवश्यक मानली गेली आहे. असे कठीण व्रत जे लोक पाळतात त्यांना वीर म्हटले जाते. हे वीरत्व शारीरिक पराक्रमाचे नसून भक्ती उत्साहाचे समजले जाते. केवळ धन अथवा शरीरबळ म्हणजे वीरत्व नव्हे, तर शिवावरील दृढ भक्तीमुळेच त्याला वीरत्व प्राप्त होऊन तो भक्तीच्या भरात प्रसंगी शिवासाठी प्राणत्यागही करू शकतो. या अर्थाने तो वीरशैव होय. वीरशैवाच्या मनात शिवभक्तीविषयी कसलीही विकल्प म्हणजे शंका, पर्याय नसतो, अशा अर्थाने क्रियासार ग्रंथात म्हटले आहे. विशब्दो वा विकल्पार्थो रशब्दो रहितार्थका विकल्परहितं शैवं वीरशैवं प्रचक्षते. अर्थात वीरशैव भक्त अन्य कोणा मताशी विरोध न करता आपले इष्टलिंगपूजेचे व्रत पालन करीत राहतो. त्याच्या या अविरोधी भक्तीचे विशेष वैशिष्ट्य वीर शब्दातून सूचित होते, असेही श्री नीलकंठ शिवाचार्यांनी क्रियासार या ग्रंथात म्हटले आहे. विरोधार्थो विशब्दा स्यात् रशब्द रहितार्थका विरोधरहितं शैवं वीरशैवं विदुर्बुधाः. वीरशैवांचीच अन्य नावे लिंगायत, लिंगांगी, लिंगवत अशी आहेत.